समृद्धी भूमी अभियानाच्या माध्यमातून शेतीचा विकास, अमरसिंह साळुंके. राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये शेती व शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी शेतजमिनीच्या पोत आणि पत सुधारण्यासाठी कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांच्या संकल्पनेतून समृद्धी भूमी अभियान राबवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्या निमित्ताने कार्यक्षेत्रातील गावातून परिसंवाद सुरू आहे. शेती विकासाबाबत आधुनिकतेचा वापर या संदर्भात प्रशासन राबवले जाणार असल्याची माहिती राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमरसिंह साळुंके यांनी दिली. करंजवाडी, तालुका वाळवा येथे राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून समृद्धी भूमी अभियानाच्या तर्फे कृषी परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी संचालक अमरसिंह साळुंके बोलत होते. यावेळी शेती कमिटीचे चेअरमन विठ्ठल पाटील व राजाराम बापू साखर कारखान्याचे माजी संचालक शिवाजीराव साळुंके प्रमुख उपस्थित होते. यावेळी संचालक अमरसिंह साळुंके म्हणाले, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना गेली अनेक वर्षापासून मार्गदर्शक आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. सध्या कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील हे शेती विकासासंदर्भात आग्रही आणि विकासाभिमुख निर्णय घेत आहेत. आधुनिक तंत्रज्ञान वापरून वेगवेगळ्या उपाययोजना राबवून शेतकऱ्यांना उत्पादन आणि उत्पादनाच्या संदर्भात दिलासा देण्यासाठी कार्यक्रम राबवत आहेत. सच्छिद्र पाईप योजना, ड्रोन फवारणी योजना, त्यासोबतच कार्बन क्रेडिट या गोष्टी कारखान्याच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत. यावेळी ऊस विकास अधिकारी सुजय पाटील म्हणाले, शेतकऱ्यांना शेती करत असताना काही प्रमाणात बदल करावे लागणार आहेत. शेतामध्ये पाचट ठेवावे लागणार आहे, ठिबकचा वापर करावा लागणार आहे आणि अल्प मशागत या स्वरूपाचा बदल शेतकऱ्यांना करावा लागणार आहे. 2 ते 3 गोष्टींचा बदल शेती करत असताना शेतकऱ्यांनी केल्यास शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचा लाभ होणार आहे. कार्बन क्रेडिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही प्रमाणात पैसे उपलब्ध होणार आहेत. याशिवाय शेतीचे उत्पादन वाढण्यास सुद्धा मदत होणार आहे. इरिगेशन अधिकारी जे. बी. पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सरपंच प्रमोद गुरव, सोसायटीचे चेअरमन अशोकराव पाटील, श्रीकांत पाटील, अनंत पाटील, संदीप सावंत, धनंजय पाटील, संपतराव पाटील, डी. आर. पाटील, उपसरपंच सौ सुवर्णा पाटील, संग्राम पाटील, बाळासाहेब वाकुर्डे, संजय कांबळे, शामराव कांबळे, दीपक पाटील, बाजीराव पाटील, हिम्मत पाटील, भालचंद्र पाटील, अंकुश पाटील, विश्वास पाटील, विठ्ठल पाटील, सचिन देसाई आदी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीकरता इस्लामपूर प्रतिनिधी इक्बाल पिरजादे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.